सातारा जिल्ह्यातील तालुक्याचे गाव असणाऱ्या खटाव शहरात आंबेडकर नगर या ठिकाणी मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी रोहित उर्फ विकास शांताराम सावंत हा 30 वर्षाचा तरुण घरासमोर झोपला होता. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी त्याची आई सुमित्रा ही जागी झाली. नेहमीप्रमाणे ती मुलाला उठवण्यासाठी दरवाजा उघडून बाहेर आली. समोरचे दृश्य बघून तिला धक्काच बसला. तिचा मुलगा रक्तबंबाळ अवस्थेत मरून पडला होता. ही मुलाची अवस्था पाहून ती मोठ्या मोठ्याने ओरडू लागली. तिच्या मुलाच्या डोक्यात कुणीतरी दगड टाकून त्याला ठार केले होते. त्याची ती रक्तबंबाळ अवस्था बघून ती माता माऊली रडू लागली. मध्यरात्री अज्ञात मारेकऱ्याने डोक्यावर घाव घालत त्याचा खून केला होता. त्यामुळे शेजारी राहणाऱ्या लोकांनी सावंत यांच्या घराकडे धाव घेतली. ही घटना पुसेगाव पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. थोड्याच वेळात पुसेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पुसेगाव पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी आपल्या वरिष्ठांना या घटनेची माहिती दिली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल व उपविभागीय अधिकारी सोनाली कदम, स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक अरुण देवकर घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पुसेगाव पोलिसांनी पंचनामा सोपस्कर पार पाडत मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवून दिला. हा खून कोणत्या कारणातून झाला आहे हे समजून आले नाही. पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी त्या तरुणाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या घटनेमागचे कारण पोलिसांना समजून आले. रोहित उर्फ विकास सावंत हा 30 वर्षाचा तरुण आपल्या आईसमवेत खटाव येथील आंबेडकर नगरमध्ये राहत होता. त्याचे फारसे शिक्षण काही नसल्यामुळे तो मिळेल ते काम करत होता. तो मंगल कार्यालयात केटरर्सच्या वतीने वाढपी म्हणून काम करत होता. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाची बाजारपेठेत नेण्यासाठी शेतीमाल भरणीसाठीही तो जात होता. मिळेल ती मजुरी घेऊन तो आपला आणि आपल्या आईचा उदरनिर्वाह करत होता. रोहित हा अविवाहित होता, पण रोहितचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वयाची तिशी गाठलेल्या रोहितचे लग्नात अडचणी होत्या. विवाहाचे लग्न उलटून गेले तरी अविवाहित राहण्याची वेळ अनेक तरुणांवर आली आहे. त्यामागे अनेक सामाजिक कारणे आहेत. ही एक अत्यंत गंभीर सामाजिक समस्या बनली आहे. दुसरीकडे इंटरनेटसारख्या सहजसाध्य माध्यमातून लैंगिकतेचा होणारा मारा मनामनात कामुकतेचे बीजे पेरू लागला आहे. त्यामुळे कोवळ्या वयातच मेंदूत वासना फेर धरू लागल्याने भयान वास्तव आहे. एकीकडे दिवस रात्र नजरेसमोर कामुकतेतील नंगानाच, मनात कामुक विचार आणि लग्न नसल्याने होणारी कुचंबना या सगळ्याचा परिणाम म्हणजे वाढणाऱ्या विकृती. अविवाहित तरुणांच्या मनातील कामुकतेचा गैरफायदा काही महिला घेतात.
अगदी प्रौढवयीन महिलांनाही तरुणांना जाळ्यात ओढून शरीर सुखासह पैशाचीही लुबाडणूक करतात. अगदी प्रौढवयीन महिलाही तरुणांना जाळ्यात ओढून शरीर सुखासह पैशाचीही लुबाडणूक करताना त्या मागे पुढे पाहत नाहीत. काही वेळा तर एकापेक्षा जास्त तरुणांशी संग करणाऱ्या महिलाही समाजात दिसतात. त्यांना केवळ स्वार्थ साधायचा असतो, पण तरुण मात्र जणू प्रेमात पडून तिला आपली प्रेमिका किंवा पत्नीच मानू लागलेले असतात. तिच्याकडे दुसऱ्या कोणी बघितलेलेही त्याला सहन होत नाही. ती मात्र दोघा तिघांना खेळवत असते. असे दोन प्रियकर आमनेसामने येतात तेव्हा द्वेष भावना वाढीस लागल्याशिवाय राहत नाही. रोहितचे ज्या महिलेशी अनैतिक संबंध होते तिच्याबद्दल पोलिसांनी माहिती काढली. त्या महिलेचे रोहितशिवाय आणखी एका तरुणाशी संबंध चालू होते. तिचे विकास दीपक कांबळे या 28 वर्षाच्या तरुणाशी अनैतिक संबंध होते. या प्रेम त्रिकोणामुळे पोलिसांनी या विकासावर संशय येऊ लागला. या प्रेम त्रिकोणामुळे पोलिसांचा या विकासवर संशय येऊ लागला. एकाच महिलेशी दोन तरुणाचे संबंध हेच कारण रोहितच्या खुनामागे असावे असा अंदाज पोलिसांनी बांधला होता. या संशयावरून पोलिसांनी विकास कांबळे, राहणार आंबेडकर नगर खटाव याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे पोलिसांनी रोहितच्या खुनासंदर्भात चौकशी केली असता त्याने आपणास याबद्दल काहीच माहिती नसल्याचा आव आणला. पण पोलिसांना विश्वास होता की विकास कांबळे हाच या खुनामागचे रहस्य सांगू शकेल. त्याला विविध कौशल्ये वापरत अखेर पोलिसांनी बोलते केले आणि खुद्द विकासनेच आपणच रोहितचा खून केल्याचे कबूल केले. आपले ज्या महिलेशी शारीरिक संबंध आहेत त्याच महिलेशी रोहित उर्फ विक्की सावंत याचेही अनैतिक संबंध असल्याने विकास कांबळे याला समजले होते. त्याला यामुळे रोहितविषयी मत्सर राग वाटू लागला. त्याने याच रागा मत्सरापोटी रोहितचा खून केल्याचे कबूल केले. रोहित हा पडवीत झोपत असल्याचे त्याला माहीत होते. याचाच फायदा त्याने मंगळवार दिनांक 23 एप्रिलच्या मध्यरात्री त्याच्या डोक्यात दगड घालून खून केला आणि आपण नामनिराळा राहण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांच्या चौकस वृत्तीमुळे अंधारात कुणीही आजूबाजूला नसताना केलेल्या खुनाचा उलगडा करण्यात 12 तासाच्या आत यश आले. पोलिसांनी याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला. रोहित सावंत खून प्रकरणी त्याच्या आईने फिर्याद दिली. त्यानुसार पोलीस ठाण्यामध्ये Kalam 302 नुसार गुन्हा नोंदवला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.